मँगो न वापरता तुम्ही घरच्या घरी बनवू शकता mango kulpi. त्यासाठी ते एक पेला दूध घेतलेलं आहे. आता थोडंसं दूध त्यातीलच घेतलेलं आहे, त्यामध्ये दोन चम्मच मँगो कस्टर्ड घातलेला आहे आणि दोन चम्मच मिल्क पावडर. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. यामधील पूर्ण गुठळ्या काढून घ्यायच्या. आता दूध हे गरम करण्यासाठी ठेवायचं आणि यामध्ये दोनच चम्मच आपण साखर घालणार आहोत. त्यानंतर हे दूध थोडंसं आपण शिजू देणार आहोत, आटू द्यायचं थोडंसं आणि यामध्ये हे मिश्रण थोडं थोडं अशा प्रकारे घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. आता हे जे मिश्रण आहे ते पूर्ण आपण शिजवून घ्यायचं. अशा प्रकारे घट्ट झालं की गॅस बंद करायचा आणि हे थंड होण्यासाठी ठेवायचं. आता हे मिश्रण आहे ते मी पेल्यामध्ये काढून फ्रीजमध्ये हा पेला ठेवला होता दोन तासासाठी. नंतर हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं. इथे दूध वगैरे काही घालायचं नाही, अशा प्रकारेच हे आपण मिक्सरला वाटून घ्यायचं. अशा प्रकारे हे क्रीमी आपण मिक्सर तयार झालेलं आहे. आता हे अशा प्रकारे मोल्डमध्ये घालू शकता किंवा पेल्यामध्ये घातलं तरी चालेल. फ्रीजमध्ये चार पाच तास ठेवायचं. तयार आहे आपली mango kulpi, अगदी होम.